Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आपल्या सगळ्यांचं या पत्रकार आपल्या सगळ्या पत्रकारांचं या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. ठाणे शहरामधील अत्यंत एका महत्त्वाच्या प्रश्नावर आपल्या सगळ्यांशी संवाद साधावा म्हणून आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. गेले तीन चार दिवस संपूर्ण ठाणे शहरामधनं कचरा उचलला जात नाहीये आणि शहरातील अनेक भागांमध्ये कचऱ्याचे ढीग हे दिसायला लागलेले आहेत. ठाणेकरांच्या बद्दल आस्था असल्यामुळे या प्रश्नावर राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाने भूमिका घ्यावी म्हणून ही पत्रकार परिषद आज आयोजित केलेली आहे. गेले तीन वर्ष महासभा नसल्यामुळे सर्व अधिकार हे प्रशासक म्हणून ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे आणि त्यामुळे जी ही अव्यवस्था कचऱ्याबाबत झालेली आहे याच्यासाठी संपूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे. महापालिकेमधील मुजोर अधिकारी, पात्रता नसलेले अनेक वर्ष त्या त्या पदावर असलेले अधिकारी, कोणाच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल प्रश्नचिन्ह, कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप, म्हणजे व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये तर सहाय्यक आयुक्ताचा रेट किती नियुक्ती करण्यासाठी हे देखील व्हॉट्सॲपवर जी चर्चा होते हे ठाण्यासाठी दुर्भाग्याची गोष्ट आहे. आणि घनकचरा गेले तीन दिवस जो उचलला जात नाहीये. आपण बघितलं तर वागळेला आंदोलन झालं, इथे कचरा आणू नका, पण कुठलीही पर्यायी व्यवस्था झालेली नाही. मला आठवतं की कोविडच्या काळामध्ये बत्तीस किंवा तीस कोटी रुपये खर्च करून युरोपहून काहीतरी मशिनरी आली. आता देखील पंचवीसशे किंवा सत्तावीसशे कोटीचा ठेका शास्त्रोक्त पद्धतीने घनकचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी काढण्यात आलं. त्या टेंडरची कालबाह्यता संपल्यानंतर देखील ते टेंडर ओपन केलं जात नाहीये. मुंबईमध्ये कुठल्या एका ठेकेदाराचं चौदाशे कोटीचा ठेका माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी रद्द केल्यानंतर त्याला ठाण्यात ऍडजस्ट करण्यासाठी म्हणून तर ते टेंडर ओपन केलं जात नाहीये का, हा मोठा माझा प्रश्न ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांना आहे. आज अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे संपूर्ण ठाण्यामध्ये कचरा जागोजागी जमा झाला आहे. ठाणेकरांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रयत्न आहे. पुढच्या तीन चार दिवसामध्ये याच्यावर जर तोडगा निघाला नाही तर राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षातर्फे ठाण्यातील कचरा आम्ही महापालिके मुख्यालयाच्या गेटवर नेऊन टाकणार आहोत. आता अतिमुजोरी महापालिकेतल्या अधिकाऱ्यांची झालेली आहे. कायम आपण करू सो कायदा ह्या पद्धतीने गेले दोन तीन वर्ष ठाणे महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांचं वर्तणूक आहे. आज कचऱ्याचा प्रश्न खूप भयान स्वरूपामध्ये ठाणेकरांना गेले तीन चार दिवस भेडसावतोय. राष्ट्रवादीच्या या कार्यालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर सगळ्या घंटागाड्या उभ्या आहेत, ज्याच्यामध्ये कचरा तसाच आहे भरलेला. आणि आत्ताच काही वेळापूर्वी आजूबाजूच्या नागरिकांनी तिथे मोर्चा काढला होता की इथनं हा कचरा हलवा. म्हणून पुढच्या तीन चार दिवसामध्ये जर ह्या कचऱ्याच्या नियोजनाबद्दल हा कचरा जर ठाणेकरांच्या जीविताला हानिकारक असलेला उचलला गेला नाही तर मुख्यालयाच्या दारावर जाऊन आम्ही कचरा तिथे फेकू. आम्ही जरी महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये सत्तेत असलो तरी ठाणेकरांच्या जीवाशी कोण खेळणार असेल तर ते कदापि राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष त्याच्यावर गप्प बसणार नाही. दुसरा एक महत्त्वाचा विषय, काही दिवसापूर्वी समाज माध्यमांमध्ये क्लिप आली होती की मुंब्रा इथे अनधिकृत बांधकाम होत असताना एक टोळी तिथे खंडणी वसुलीसाठी गेली आणि त्यांना पळून लावण्यात आलं. त्या थोर समाजसेवकांची काय नावं मी घेऊ इच्छित नाही, पण आपल्याला सगळ्यांना ती नावं समाज माध्यमांमध्ये जी आली होती. खरं तर अनधिकृत बांधकामासाठी कलेक्शन कोण करणार, तिथे सहाय्यक आयुक्त म्हणून कोण जाणार, अशा प्रकारची बोली लागली आहे का? एक अधिकारी जो अठ्ठावीस फेब्रुवारीला निवृत्त झाला, ज्याच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल कायम प्रश्नचिन्ह होतं, त्याची पात्रता नसताना वादग्रस्त अशी त्याची कारकीर्द राहिली, तो निवृत्त झाल्यानंतर त्याच्या जागी जाऊन या सर्व अनधिकृत बांधकामांकडनं कोण वसुली करणार याची जणू स्पर्धाच ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये लागली. आणि म्हणून अधिवेशन चालू आहे. माझी आयुक्तांना विनंती आहे की मुंब्रा इथे सहारा सिटी असेल, खान कंपाऊंड असेल, इथे स्वतः आपण जा. म्हणजे त्या क्लिपमध्ये ज्या प्रमाणात मोठी अनधिकृत बांधकाम, जसं काही कॉम्प्लेक्सचं बांधकाम चाललंय अशा पद्धतीने त्या क्लिपमध्ये दिसत होतं आणि असा गाड्यांचा कॉन्व्हॉय वसुलीसाठी तिथे गेलाय आणि त्यांना परत पाठवलं अशा प्रकारचं ते व्हिडिओ होता. माझी आयुक्त सौरभ राव यांना विनंती आहे की केबिनमधनं बाहेर पडा, मुंब्र्याला जाऊन स्वतः अनधिकृत बांधकामाची आपण पाहणी करा. आपले खालचे अधिकारी केवळ वसुलीच्या मागे लागले आहेत आणि या निमित्ताने अधिवेशन चालू आहे. मी खास करून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी मागच्या अधिवेशनामध्ये तिकडे त्या अधिकाऱ्याच्या वतीने त्यांनीच स्वतः, म्हणजे हे विधिमंडळाच्या पटलावर आहे की जसबीर उर्फ बिलाल शेख हा त्या अधिकाऱ्याच्या वतीने वसुली करतो अशा प्रकारचं भाष्य स्वतः त्यांनी केलं होतं. आता मात्र तो त्यांच्या पक्षात गेल्यामुळे तिथे जाऊन फेसबुक लाईव्ह करण्याचं धारिष्ट्य आमदार जितेंद्र आव्हाड दाखवणार नाहीत, पण या अधिवेशनामध्ये देखील त्यांनी जसबीर उर्फ बिलाल शेख आणि ही टोळी जी तिथे खंडणी मागायला अनधिकृत बांधकामांकडनं गेली होती याच्यावर आवाज ते उठवणार का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. म्हणून आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये दोन महत्त्वाचे विषय, ठाण्यामध्ये न उचलला गेलेला कचरा आणि मुंब्र्यामध्ये अनधिकृत बांधकामावर वसुली कोणी करायची यासाठी ठाणे महानगरपालिकेमध्ये लागलेली अधिकाऱ्यांमधली स्पर्धा. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या वतीने विनंती करतो की जसं मंत्र्यांचे ओ एस डी नेमताना आपण साफसफाई केली, अशीच साफसफाई ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये करा. अनेक वर्ष तेच अधिकारी त्याच खात्यामध्ये त्याच पदावर वसुली करण्यासाठी आले आहेत का याची देखील चौकशी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी करावी. येत्या एक दोन दिवसामध्ये मी स्वतः व माझे सहकारी सरचिटणीस प्रदेशचे नजीब मुल्ला हे अजितदादा पवार साहेब यांची भेट घेऊन ठाण्यातील सर्व वस्तुस्थिती त्यांना सांगणार आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की क्लीन ठाणे या प्रकारचं अभियान आपण राबवून ठाणेकरांना चांगलं प्रशासन आपण द्यावं एवढीच विनंती मी मुख्यमंत्र्यांना करेन. आपले जर काही प्रश्न असतील तर आपण जरूर विचारावेत, मी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेन.
साहेब, भंडारली असून दे, काय असून दे, या ठिकाणी करोडो रुपये खर्च गेले हे प्रकल्प उभारण्यासाठी, परंतु आज ते दोन्ही प्रकल्प बंद आहेत. कचरा ज्या ठिकाणी बंद करणार होते सीपी तलावात, त्याच ठिकाणी आपण परत टाकला जातो.
हे दुर्दैव आहे की कुठल्याही प्रकारचं नियोजन ठाणे महानगरपालिका करू शकली नाही. वागळेमधल्या नागरिकांना त्या सीपी तलाव इथे कचरा जो वेचला जातो, अख्ख्या शहरातनं आणला जातो, याचा भयंकर असा त्रास होतो. गेले अनेक वर्ष कुठल्याही प्रकारचं नियोजन महापालिका करू शकली नाही. आणि जसं मी सांगितलं की तीन वर्ष इथे केवळ महासभा नसल्यामुळे प्रशासकच आहे, त्यामुळे संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची.
साहेब, सीपी तलावानंतर गायमुखला कचरा टाकायचा आता सुरू झालेल्या मोठ्या प्रमाणात गाड्यांच्या रांगा पण लागतात. मात्र तिकडचे मंत्री आहेत, आमदार आहेत प्रताप सरनाईक यांनी पत्र दिले महानगरपालिकेला, इकडचं डम्पिंग बंद करा.
म्हणून सत्ताधाऱ्यांची जी जबाबदारी आहे, ज्यांनी अनेक वर्ष ठाणे महानगरपालिकेमध्ये सत्ता राबवली, जे ठाणा आमचं सांगतात, ह्या सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे ठाणेकरांना कचऱ्यापासून मुक्ती देण्याची. आज मला जी माहिती मिळालेली आहे की ज्या टेंडरची कालबाह्यता संपलेली आहे, ज्यांनी नवीन लोकांनी टेंडर भरलं ते ओपन केलं जात नाही, ज्याला मुंबई महापालिकेतून घनकचऱ्या व्यवस्थापनाचं ज्याचं टेंडर कॅन्सल करण्यात आलं त्याला मिळावं ह्यासाठी इथलं टेंडर ओपन केलं जात का नाही, असाही माझा थेट सौरभ राव यांना प्रश्न आहे. याबाबतची स्पष्टता ही त्यांना आयुक्त म्हणून द्यावी लागेल. याबाबतची आम्ही तक्रार देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे करणार आहोत.
आयुक्त स्पष्टता देत नाहीये, नेमकं दबाव आहे कोणाचा आहे आयुक्त?
नाही, नक्कीच त्यांनी मग स्पष्ट केलं पाहिजे की मला कुठनं फोन येतात, कोणाचे फोन येतात, का ठेकेदार महापालिका चालवायला लागले. एखाद्या विशिष्ट ठेकेदाराला ठेका मिळावा म्हणून जर ठाणेकरांच्या जीवाशी तुम्ही खेळणार असाल तर ते योग्य नाही. आणि आमची भूमिका स्पष्ट आहे की जर पुढच्या चार पाच दिवसामध्ये कचऱ्याचा प्रश्न सुटला नाही तर महापालिकेच्या दरवाजामध्ये जाऊन आम्ही कचरा टाकू. त्याचप्रमाणे मुंब्र्याचं देखील मी दोन स्पेसिफिक नावं घेतली, खान कंपाऊंड आणि सहारा सिटी. बरं, ती आपल्यातल्याच जसं लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण आहात, आपल्याच माध्यमातून ती क्लिप आमच्यापर्यंत पोहोचली, ज्याच्यामध्ये अनधिकृत बिल्डिंग जिथे चालू आहेत तिथे वसुलीसाठी कोण संत महात्मा गेले होते. त्यामुळे पोलीस आयुक्तांनी देखील ही इन्क्वायरी लावली पाहिजे की अशा प्रकारचं खंडणीचं रॅकेट चालवलं जात नाही.
बजेट बजेट पास आता गर्दी वाढू लागलेली आहे. तुमचं देखील नाव
राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षामध्ये एक व्यवस्था आहे ज्याच्यामध्ये पार्लमेंटरी बोर्ड बसतं. पार्लमेंटरी बोर्ड जे जे इच्छुक आहेत त्या सर्व इच्छुकांच्या नावाचा विचार करून योग्य ते निर्णय पार्लमेंटरी बोर्ड घेत असतं आणि मला विश्वास आहे की राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षातर्फे पार्लमेंटरी बोर्ड लवकरच बसून त्याबाबतचा निर्णय घेईल.
साहेब,
तर अमोल मिटकरींनी संपूर्ण गडकरी या पुस्तकावर चुकी घालवली जाहीर केल्यामुळे हिंदवी समाज नाराज झाला आहे. त्यांना आंदोलन केलं.
आज असं आहे की काही आक्षेपार्ह मजकूर जर त्या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी राजेंबद्दल असेल तर त्याही भावना या महाराष्ट्रामध्ये तीव्र आहेत आणि म्हणून अमोल मिटकरीजींनी आमदार म्हणून विधान परिषदेमध्ये ती मागणी केली असेल तर त्याबाबत सरकार योग्य तो निर्णय घेईल.
गडकरी हे दारू लिखाण करत होते, ते विकृत होते असं सांगितलं, त्यामुळे काय?
आज शेवटी मराठी साहित्यामध्ये एखादं केलेलं लिखाण त्यांनी वादग्रस्त असेल तर त्यांनी केलेलं बाकीच्या लिखाणापासून त्यांना आपण त्या क्रेडिटपासून वंचित ठेवू शकत नाही. त्यांचंही योगदान मराठी साहित्यामध्ये होतं, पण एखादं त्यांनी केलेलं लिखाण जर वादग्रस्त असेल, त्याच्यावर आक्षेप असेल तर त्याबाबतचा निर्णय सरकार नक्की घेईल.
तर भाजपचं म्हणणं आहे की लाडक्या बहिणीला फसवलं जातं.
अजिबात नाही. लाडक्या बहिणींचे निकष कुठेही या महायुतीच्या सरकारने बदलले नाहीत. महायुतीच्या सरकारने ही योजना चालू ठेवण्याचं धारिष्ट्य दाखवलं. महाविकास आघाडीतर्फे ही योजना सुरुवातीपासूनच चालू कशी होणार नाही याच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये महाविकास आघाडी गेली. किंबहुना नवीन सरकार आल्यानंतर ही योजना बंद पडेल अशा प्रकारचे देखील स्वप्न महाविकास आघाडीने बघितली. पण कालच जो अर्थसंकल्प महायुतीच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री, वित्त व नियोजन मंत्री अजितदादा पवार यांनी मांडला, याच्यामध्ये भरघोस अशी तरतूद मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी केलेली आहे.
सर, एकनाथ शिंदेच्या काळात अनेक महत्वाच्या योजना ज्या आहेत, आनंद आश्रम
आनंदाला
वयोश्री योजना, तीर्थ दर्शन योजना आणि शिवसेना भवन थाळी, शिवसेनेची थाळी, कोणत्याच योजना बजेटमध्ये पैसे देण्यात आलेले नाही, या योजना बंद झाल्या.
तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी घोषणा केलेल्या कुठलीही योजना बंद झालेली नाही. या सगळ्या योजना चालू राहतील.
साहेब, सत्ता आली तर एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना देऊ असं म्हणलं.
दिलेला असा विरोधकांचा आरोप.
याबाबत महायुती सरकारचे संपूर्ण प्रयत्न आहेत की येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ हा पंधराशे रुपयावरनं एकवीसशे रुपये करावा, यासाठी महायुतीचे सरकार सर्वतोपरी प्रयत्न नक्की करेल.
तर माझ्या वागळेमध्ये महाराष्ट्राला कर्ज वाढतं.
आता असं आहे ना की विधानसभेमध्ये जे अपयश त्यांना मिळालं त्यातनं अजून बाहेरच ते येत नाहीयेत. म्हणजे लोकसभेला भरघोस असं यश महाविकास आघाडीला मिळालं आणि त्यानंतर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण होणार, कोण ड्रायव्हिंग करणार, कोण गाडीमध्ये बसून मातोश्रीवर चालले, ही सगळी व्हिज्युअल्स महाराष्ट्राने बघितली. आणि त्याच्यानंतर जो निकाल महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीच्या बाजूने दिला, ह्या पराभवाच्या छायेतनच अजून महाविकास आघाडी बाहेर येत नाही.
सर, नितेश राणेंनी सांगितलंय की शिवाजी महाराजांच्या सैन्यात एकही मुस्लिम नव्हता, महाराजांची लढाई ही हिंदुत्वा हिंदुत्वासाठी होती, असं विधान नितेश राणे केलं.
मंत्रिपदासारख्या जबाबदार पदावर असलेल्या प्रत्येक व्यक्तीने भाष्य करताना हे भान ठेवलं पाहिजे की आपल्या कुठल्याही वक्तव्यामुळे कुठल्याही धर्माचा, कुठल्याही जातीचा, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचा तणाव होणार नाही, ही जाणीव मंत्रिपदावर बसलेल्या प्रत्येक व्यक्तींनी ठेवली पाहिजे. आणि ज्या विषयावर आपल्याला संपूर्ण माहिती नसेल, आपण इतिहासकार नाही, त्यामुळे अशा प्रकारची वक्तव्य करणं टाळली पाहिजे.
परांजपे साहेब, तुम्ही गेले तीन दिवस कचरा कोंडी सुरू आहे, अजूनही महापालिकेला तीन दिवसाचा अल्टिमेटम देत आहे.
शेवटी व्यवस्था नवीन बसवायला त्यांना दोन ते तीन दिवसाचा कालावधी दिला पाहिजे. जर दोन ते तीन दिवसामध्ये त्यांनी ह्याच्यावर सोल्युशन काढलं नाही तर आम्ही राज्यामध्ये सत्तेत जरी असलो तरी देखील महापालिकेच्या दरवाजावर जाऊन आम्ही कचरा फेकू.
तर तुम्ही आता आरोप केला की या ठिकाणी सत्ता राबवणाऱ्या पक्षाची सुद्धा या ठिकाणी जबाबदारी आहे की त्यांनी नियोजन करू शकत नाही कचरा व्यवस्थापनासाठी. आश्वासन पक्षातून जर सोबत सत्तेमध्ये आहे तर पालकमंत्री असणाऱ्या एकनाथ शिंदे बाबत
माजी पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना देखील विनंती आहे की लवकरात लवकर आपण खरं तर लवकर बैठक घ्या आणि याबाबतचा तोडगा त्यांनी काढावा.
अधिकाऱ्यांच्या बाबतीत कोणी अधिकाऱ्यांना राजकीय पाठीशी घालू शकतं का?
पण आता शेवटी महासभा तर अस्तित्वात नाहीये. महापालिकेमधील सर्व निर्णय हे अधिकारी घेत आहेत, त्यामुळे त्यांची ही जबाबदारी आहे.
साहेब, कचरा कचरा पाणी.
पालकमंत्र्यांची माणसं तिकडे कचरा.
गाड्या अडवतायत किंवा कचऱ्याला निर्बंध घालतायत.
आज वागळे इस्टेट मधल्या लोकांनी आज नाही गेले अनेक वर्ष सीपी तलावला खास करून रात्रीनंतर ज्या दुर्गंधीचा त्रास तिथल्या नागरिकांना होतो म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी तो आवाज उठवला असेल, पण याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढणं देखील नैतिक जबाबदारी अनेक वर्ष इथे सत्ता असणाऱ्या सत्ताधाऱ्यांची होती.
साहेब, कचरा, पाणी आणि या संदर्भात कधी तोडगा निघणार आहे आणि वाहतूक कोंडी?
याबाबत तोडगा नक्की निघेल, ती मानसिकता राजकीय पक्षाची असली पाहिजे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.